रोम रोम भाइयों, सिस्टम पाड़ देंगे, सिस्टम पाड़ देंगे.
तर मित्रांनो नमस्कार, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. चला तर मग आज आपण जाऊ आमच्या वरच्या वावरात, जे हळदीचं वावर आहे ती हळदीच्या वावरात जाऊ म्हणलं. चला, लई दिवसाची चक्कर मारलीच नाही, कारण की पाऊस भरपूर चालू होता 2-3 दिवस झाले, त्याच्यामुळं काही जाणंच होईना. म्हणून म्हणलं चला आज हळदीच्या वावरात जाऊन बघूया. नवीन सेल्फी स्टिक घेतली आहे. सेल्फी स्टिकनं म्हणलं चला व्ह्यू कसा येते ते पण बघूया. हे काकाचं घराचं काम चालू आहे शेतातल्या. ही दुसऱ्या काकाची हळद, हळद आहे दुसऱ्या काकाची शेत. आपण आधी खालच्या शेतात होतो, जे विहिरीत होती ती. आता आपण आलो वरच्या शेतात, जे ज्याला आम्ही पहिले जुन्या काळात वरची वाटणी, खालची वाटणी, मधातली वाटणी अशी म्हणायची. तसं हे भविष्यातलं मधातली वाटणी. इथं आंबा लावलाय, मस्त पील फुटले त्याला. वर जाण्याचा रस्ता हा गाडी रस्ता, त्याला गाडी रस्ता म्हणायची जुन्या काळात. आता पण आतेच म्हणतो गाडी रस्ता. जुन्या काळात आणि आता काय काही वेगळं नाही म्हणा. गाडी रस्त्यानं पाणी कुठं कुठं, त्याच्यामुळं जरा वरून धुर्यानं चाललो आपण. हे दुसऱ्या काकाची हळद, मस्त आहे हळद ही पण. आणि ही चुलत भावाची कपाशी पळाटी आणि त्यांची हळद एक नंबर आहे हळद. कपाशी पण चांगली आहे. कपाशीला हळदीला ठिबक टाकलेले, ठिबक टाकायला पाहिजे. ठिबक टाकलेलं चांगलंच असते. ठिबक टाकलं तर फायद्याचं ठरते. त्याला आपण ड्रिचिंग करू शकतो, खतं वगैरे देऊ शकतो. दुसऱ्या चुलत्याची हळद आहे. चांगली ही पण हळद. या रस्त्याच्या कडकडनच, कारण म्हणतात पाणी, त्याच्यामुळं कडकडनच आपल्याला जाणं भाग आहे.
असंच चिखल तुडवत जायचं. पाऊस भरपूर झाला, त्याच्यामुळे तेवढा चिखल झाला आहे. पण झाला की एवढा चिखल नसते, कोरडं असते. इकडं मोटरसायकल पण घेऊन येत असतो मी. चिखल तुडवत जायला लागाय, त्याच्यामुळे दम पण लागायला. असं कुठं कुठं पाणी पण साचली. इथं दुसऱ्या चुलत्याची हळद आहे. इथे हे दुसऱ्या चुलत्याचं सोयाबीन, इकडे पण सोयाबीन आणि चुलत्याची हळद. कशी हळद मस्त आहे का नाही? कमेंट करून सांगा हळद कशी आहे ती. हळद छान आहे. आणि हे आपला शेतातला बंगला. <laughs> पाऊस वगैरे, ऊन वगैरेसाठी थोडं आडुसा बसण्यासाठी. याला पहिले खोपी म्हणायची, आता पण खोपीच म्हणतात. ही आपली हळद अशी, हळद तशी बरी आहे असं मला तरी वाटते. तुम्हीच सांगा कमेंट करून कशी आहे. थोडं तणकट झाले, पण ते आपल्या याच्यात हे गेलं नाही ना मेजर, कोणी मेजर म्हणते, कोणी फकडी म्हणते. ते मेजर न हाणल्यामुळं, कारण पाऊसच चालू झाला, मेजर हाणायचं होतं तेव्हा मेजर न हाणल्यामुळं एवढं तणकट झाले. ठीक आहे, आता उघडलं आहे, आता कदाचित आता उघडेल तेव्हा आपण हाणू मेजर. तर मित्रांनो, ही आहे आपली हळद, कशी आहे सांगा. इथे एक बेंड काढलेले पाणी देण्यासाठी, इकडं तिकडं खालच्या शेतातून आणलेले आहे पाणी. आता दाखवलेली विहीर होती ना, त्या विहिरीचं पाणी आहे. ते कुठं कुठं ट्रॅक्टरवाल्यांच्या चुकीमुळं हा 4 फुटाचा बेड आहे, पण हा जास्त झाला आहे, त्याचं अंतर जास्त झाले. ते काय ट्रॅक्टरवाल्यांनी बरोबर न तास आणल्यामुळं आता हा तास बघा, हा बरोबर 4 फुटाचा आहे, हा छोटा आहे आणि हा तास खूप मोठा मोठा झाला आहे. या तासाला खूप मोठं झालं आहे, त्याच्यामुळे तणकट पण जास्त झालं याच्यात. केस पांढरे झाले. <laughs> हे च्या खाली लिंबुनी लावलेली आहे. हे बघा, लिंबुनी या दुसऱ्या संकटानं झाकून गेली. जांभळून पण आहे इथंच. लिंबुनी, लिंबुनी, जांभळून हे शेंडा काढून वर आले. म्हणजे इतकं त्याला झाकण्याचा प्रयत्न केला दुसऱ्या याने, पण तरी पण ती काढून पण शेंडा काढला याने. हे बघा, इकडं 2-3 वर्षापूर्वी खूप सारं वारं आणि गारींचा गारगुंडा म्हणतो आम्ही, ते झालं होतं. त्याच्यामुळं ते इकडे एक पण झाड राहिलं नाही. त्याच्या माझ्या मागं इथं ते खंबा दिसते, तिथं पहिलं झाड होतं एक, ते झाड पण नाही राहिलं. आणि इथं पण एक झाड होतं, हा स्प्रिंकलर दिसते का, इथं पण एक झाड होतं, ते पण नाही राहिलं. त्याच्यामुळं झाडाची आवश्यकता म्हणून इथे एक सावलीसाठी आपण जांभळीचं झाड लावले, जांभळून, कलमी जांभळून आहे. आणि हे एक इथं लिंबूनी लावले, लिंबूनी आहे. आणि त्या खोपीजवळ इथं मागच्या साईडनं इथं हा आंबा आहे, इथं आंबा लावला आहे खोपीच्याच मागच्या साईडनं. मस्त हळद तर बरी वाटते. संध्याकाळचा हा व्ह्यू आहे, संध्याकाळचं वातावरण भारी दिसते. ते आपल्या इकडलं ही वरचं वावर असं आपण याला म्हणतो. वरच्या वावरातलं सोयाबीन पण मस्त दिसायले, मस्त आहे सोयाबीन. तूर पण छान आहे. छाटणी करू पण पाऊसच थांबत नाही आहे, पाय जातात त्याच्यात खूप. बाकी ही हळद आहे. हा इथूनही बाकीचे बेड खूप छान आहेत. हे 3-4 बेडाचे आहेत. याचं बेणं छोटं होतं, त्याच्यामुळं याचं बेणं छोटं असल्यामुळं हे 3-4 बेड थोडे कमजोर राहिलेत. कमजोर असल्यामुळे हे जरा छोटे आहेत, जरा वाढ झाली नाही याची. बाकी ही हळद छान आहे. हे थोडंसं इथं पाणी साचल्यामुळे इथं थोडंसं पिवळसरपणा आला आहे. बाकी तिकडं हळद छान आहे. बाकी एखादी ड्रिचिंग वगैरे केली तर जागेवर येईल शायद. तर मित्रांनो, संध्याकाळचा टाईम झाला आहे, आपण जाऊया घराला आता. बराच वेळ झाले शेतात आलो होतो. शेतात आता जाऊ घराला गावाकडं.
हे पांदन रस्त्यानं पाणी, त्याच्यामुळे वरचा रस्ता. सूर्य मावळत आहे. सूर्य मावळण्याचा आनंद छान वाटते सूर्य मावळताना बघताना. पांदन रस्त्यानं पाणी. सरकारनं काहीतरी नियम काढला होता, पांदन रस्तेसाठी बांधून देणार वगैरे. आमचा पण साहेब पांदन रस्ता खूप खराब झाला आहे, ते पण द्या बांधून आणि घ्या एकदा मनावर. काकाच्या घराचं बांधकाम शेतातल्या. पांदन रस्त्यानं वाट काढत काढत अशा पद्धतीनं आपण चाललो घराकड. चुलत्याची हळद. छत्री आपली दिसायली. घराकडे चला, घराकडे चाललो. गाडी नाही आज, पायी पायी जाणं भाग. रुमाल शेतात वापरायला लागते, कारण की शेतात काम करताना घाम बिम येते. मग घाम पुसण्यासाठी वगैरे शेतात रुमाल पाहिजेतच. आणि शेतकऱ्याचं रुमाल म्हणजे अतिमहत्त्वाचं असते. कुठं गावाला जाताना असो का शेतात काम करताना असो, रुमाल पाहिजेतच. रुमाल म्हणजे हातरुमाल नाही, कारण हातरुमालानं काहीच होत नाही. हातरुमाल वापरायला गेलं तर हातरुमालानं काय, हातरुमालात होईल, हाता एवढाच तर असते.
कापूस चिबडलाय, इकडचा पण थोडा चिबडलाय. पाणी. बाकी ही कपाशी थोडी बरी आहे. एक दिवस पाऊस आला, इथं हाणू लागलो हा वखर. वखर हाणता हाणताच पाऊस आला, मग काही इथंच ठेवून दिला, तिकडे नेलाच नाही. आपण आलो आता खालच्या वावरात. ही सडकाच्या जवळ आहे, डांबर रस्ता आहे समोर. ही गाड्या बिड्या जाताना दिसते. डांबर रस्ता, संत नामदेव महाराजाला जाण्याचा नरसी नामदेवचा रस्ता आहे. याच्यात म्हशी गाईला खायासाठी थोडं टाळकं. तर आता चाललो आपण घराला. पेरायची मोगी आणली होती त्या दिवशी शेतात, ती घरी घेऊन जावं म्हणलं. घराकडे जायचा रस्ता. हे सांगा बरं मित्रांनो, कोणतं झाड आहे? जे शेतकरी आहे त्याला माहीतच असणार, जे शेतकरी नाही त्याला माहीत नसणार.